आज मिरजमध्ये लाडकी बहीण योजना याच्या अंतर्गत पालकमंत्री साहेबांनी बालगंधर्व नाट्यगृहामध्ये सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना बोलवलं. लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यासाठी, म्हणजे आपल्याला माहीतच आहे, प्रत्येक ठिकाणी कुठल्याही गावात काही निधी झाला, मग तो PWD खात्यातनं उदे काही उदे, पालकमंत्री साहेब स्वतःचं श्रेय घेतात. तसंच जे शिंदेगटचे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचं जे 1500 रुपये जाहीर केले, त्याचं उदोउदो करण्यासाठी आज अंगणवाडी सेविकांना सर्व अंगणवाड्या बंद ठेवून काही ठिकाणी खाऊ न वाटता, म्हणजे गोरगरिबांच्या मुलांना खाऊ न देता ते गेल्या आणि तिथं जाऊन कार्यक्रमाला हजेरी दिली. हजेरी दिल्यानंतर कळालं की त्यांनी स्वतःच्या नावाचा उदोउदो करण्यासाठी, श्रेय घेण्यासाठी त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये, म्हणजे शासनाचं पद एखादं असलं तर शासनाचा वापर स्वतःच्या खाजगीकरणामध्ये कसा करून घेता येईल, आज आपल्याला पालकमंत्री साहेबांनी दाखवलेलं आहे. मला त्यांना एक सांगायचं आहे, पालकमंत्री साहेब, हे जे तुम्हाला पद आहे जनतेच्या सेवेसाठी आहे, ही कुठलीही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे शासन म्हणजे की तुम्ही तुमच्या उपयोगानुसार तो वापर करून घ्याल. आणि लहान मुलांचं जे खाऊचा विषय राहिला आज, तो कुठंतरी तुम्हाला खूप मोठ्या पापात ते नेणारच आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर जी योजनेसाठी स्वतःचं उदोउदो तुम्ही करताय, मला महाराष्ट्र शासनाला एक विचारायचं आहे की साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली, 1500 रुपये माझ्या माता भगिनींच्या अकाउंटवर झाले. तो फॉर्म भरत असताना जो 10 MBचा कालावधी आहे तो 4-5, म्हणजे फॉर्म सबमिट होण्यासाठी 4 ते 5 तास लागतात माझ्या माता भगिनींना. तो कुठंतरी तुम्ही GB मध्ये कन्व्हर्ट कराल, म्हणजे तो फॉर्म लवकर सबमिट होईल. त्यालाच लगतनं विषय काय, हे जे 6000 कोटी तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या योजनेतनं या आमच्या लाडक्या बहीण योजनेत यावेळी वळवले आणि अकाउंटमध्ये आमच्या माता भगिनींचे पैसे आले, ते कुठंतरी शासनाने एक ठोस निर्णय घेऊन बजेटमध्ये मांडून तुम्ही इम्प्लाय करा. म्हणजे का आज काही लोकांनी हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये याची जनहित याचिका दाखल केलेली आहे की हे प्रोव्हिजन नाही आहे, हे फक्त इलेक्शन पुरते फंडे आहेत. तर आम्ही तुमचं welcome करतोय की तुम्ही आमच्या माता भगिनींसाठी खूप चांगला उपक्रम 1500 रुपयाचा अकाउंटवरती येण्यासाठी राबवला, परंतु कायमस्वरूपी तो होण्यासाठी काही इम्प्लिमेंटेशन तुम्ही तरतुदी त्यामध्ये करा, जेणेकरून तुमच्या आमचा जो आहे विश्वास बसेल. आणि जी आत्ताची आमची लाडकी बहीण आहे, कदाचित हे जर तुम्ही केलं नाही, इलेक्शन नंतर सावत्र बहीण होती की काय, ह्याच्यावर सर्वसामान्य जनतेला प्रश्नचिन्ह उठून राहिलेलं आहे. त्यामुळं ह्याच्यावरती तुम्ही लक्ष देऊन काहीतरी जनतेला ठोस निर्णय आणि ठोस प्रेस घेऊन किंवा तुमचे जे GR असतील किंवा काही त्याच्यात इम्प्लाय करा आणि तुम्ही ही योजना रीतसर लागू करून घेऊन आमच्या या माता भगिनींना आयुष्यभर सुजलाम सुफलाम करा. केंद्राची पण साथ घ्या. मंत्री साहेबांच्या बद्दल काय बोलायचं, स्वतःचं उदुदू करण्यासाठी, श्रेय घेण्यासाठी खूप हाटखंडे त्यांनी वापरतात, त्यातला एक हाटखंडा आहे. त्यामुळे त्यांच्यावरती काही विश्वास ठेवू नका, त्यांनी काही केलेलं नाहीये, हे तुम्हाला मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.